तिरंगा माझा संस्था की ओर से दिनांक पाँच अगस्त को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें भव्य तिरंगा कावड़ यात्रा की जानकारी दी गई। स्वतंत्रता के अमृत महोत्सव दरमियान अभिनव प्रयोग के तौर पर भव्य तिरंगा कावड़ यात्रा का आयोजन दिनांक सात अगस्त को किया गया है। भारत माता पूजन के पश्चात कुरुल पूर्णा से शुरू हो रही यह तिरंगा कावड़ यात्रा का समापन अमरावती में होगा। कुरळपूर्णा से हैदतपुरा, बडाला, शिरजगांव बंड, चांदूर बाजार, बोराड़ा, शिराड़ा, पुसदा, नांदुरा, सालोरा, गोपालपुर, कठोरा, पोटे टाउनशिप से अमरावती में इस कावड़ यात्रा का समापन होगा, जिसकी संपूर्ण जानकारी प्रस्तुत है। समाचार संकलन
नरेंद्र देशमुख, तिरंगा माझा सेवाभावी संस्थेचा कार्याध्यक्ष. तिरंगा माझा सेवाभावी संस्थेतर्फे येणाऱ्या या अमृत महोत्सवानिमित्त आपण एक तिरंगा कावड यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कुरळपूर्णावरून कु पूर्णा नदीचं पाणी घेऊन ही कावड घेऊन आपण तिथून अडीचशेच्या जवळपास युवक तिथनं निघतील. सर्वांचे तिरंग्याचे कपडे राहतील घातलेले आणि सोबतच तिरंगा हातात ध्वज हातामध्ये राहील, कावड का खांद्यावरती राहील. ही कावड घेऊन सर्व हे युवक अमरावतीमध्ये येतील. प्रत्येक गावामध्ये त्यांचं प्रत्येक ठिकाणी थांबत ते त्याचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर अमरावतीमधील सर्व महापुरुषांच्या स्मारकांचं या पा पूर्णा नदीच्या पाण्याने, या कावडाच्या पाण्याने त्या ठिकाणी आपण जलाभिषेक करणार आहे आणि त्यानंतर त्यांचं पूजन करून या सर्व रॅलीचं हे समारोप आपण नेहरू मैदान इथे सायंकाळपर्यंत करणार आहोत. या कावड यात्रेचा उद्देश इतकाच आहे की येणारा हा अमृत महोत्सव आणि त्याच्याबद्दलची जनजागृती प्रत्येकाच्या मनामध्ये करायची आहे, जेणेकरून तेरा ते पंधरा ऑगस्टमध्ये जे पंतप्रधानांनी म्हटलं आहे की हर घर तिरंगा, तो प्रत्येकाच्या घरावरती तिरंगा लागला पाहिजे आणि त्या तिरंगाच्या अनुषंगाने प्रत्येकाच्या मनामध्ये देशभक्ती कुठंतरी जागृत झाली पाहिजे, त्याची सुरुवात झाली पाहिजे किंवा जे देशभक्ती प्रत्येकाच्या मनात आहे ते त्याने स्वतः अनुभवली पाहिजे. त्यासाठी फक्त आमचा एक उपक्रम आहे, प्रयत्न आहे आणि निश्चितच आम्हाला त्यामध्ये एक समाधान मनातून आहे. आणि आपले जे कलेक्टर आहेत, कलेक्टर मॅडमनी सुद्धा आम्हाला त्यासाठी खूप सारी मदत केलेली आहे आणि त्यासुद्धा त्यात इन्व्हॉल्ड होतील. शहरामधील बरेचसे पदाधिकारी, सरकारी संस्थासुद्धा यामध्ये समाविष्ट होणार आहेत. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप बोरुंगे म्हणजे आमचे माजी सैनिक, त्यांनी हा उपक्रम सुरू केला होता, जो आता देशव्यापी देश लेवलवरती तो आता साजरा केला जातो घर घर तिरंगा. आणि त्याचं खरंच आम्हाला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. आणि येणाऱ्या या कावड यात्रेचे तुम्ही सुद्धा एक चांगलं उत्स्फूर्त स्वागत कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
अशोक भाई जोशी.